बेगमपेठेत फुटपाथ व रस्त्यावर करण्यात आलेल्या अतिक्रमणावर मनपा अतिक्रमण विभागाने धडक कारवाई केली आहे. या कारवाई दरम्यान काही स्थानिकांनी अचानक सुरू झालेल्या अतिक्रमण हटवण्याच्या प्रक्रियेवर नाराजी व्यक्त करत अधिकाऱ्यांशी शाब्दिक वाद घातला. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. अतिक्रमणविरोधी कारवाई निर्विघ्नरित्या पूर्ण करण्यात आली. मनपाचे अधिकारी जगन्नाथ बनसोडे यांनीही विरोधाला न घाबरता कारवाई सुरूच ठेवली. गर्दीच्या बेगमपेठ परिसरात फुटपाथ अडथळीत झाल्याने नागरिक त्रस्त झाले होते. अतिक्रमण हटवल्याने आता वाहतूक काही प्रमाणात सुरळीत होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मनपाने व्यापारी आणि नागरिकांना पुन्हा इशारा देत सार्वजनिक जागेवर बेकायदा बांधकाम झाल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट केले आहे.
आम्हाला बोलवलेलं असतंय आम्ही.
बोला की, बोला तुम्ही, तुम्ही बोला की.
नाही नाही नाही, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा.
नाही करत नाही.
तुम्ही गुन्हा दाखल करा.
करतो की.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. मला ना ही भ्रमाची भाषा वापरायची नाही.
करतो की, करतो की. नाही वापरत नाही, करून दाखवतो, करून दाखवतो, करून दाखवतो, दाखवतो.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. जास्त मला कारवाई म्हणजे अरे द्या ना, तुम्हाला काय द्यायचं ते.
पैसे कुठनं कुठं बाहेर काय नाही सगळं दाखवतो.
अहो हे बघा, तुमच्यावर आम्ही कारवाई, तुमचं काय आम्ही सोडावं का?